हो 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 हो, काय सुंदर रोड. वाह वाह, बघा किती नजारा मस्त आहे. आ क्या बात आहे. त्या गडावरती जायचं आहे आपल्याला.
वो ऊपर जाने का है, वो जाओ उधर जाकर राइट मारो ऊपर.
हाँ, ऊपर राईट आहे. अच्छा रोड आहे, ठीक आहे.
अच्छा रोड है.
नमस्कार मंडळी, आपण पोचलो आहोत राजहंस गडावरती आणि पाठीमागचा नजारा आहे आपला राजहंस गडाचा आणि वरती जायला आपल्याला मिळणार आहे. आपण थोड्याच वेळात आपण वरती जाणार आहे आणि महाराजांचं दर्शन तुम्हाला पण घडवणार आहे अशा तऱ्हेने मस्तपैकी. आपण आता कमानीतनं वरती निघालोय आणि मस्तपैकी रोहित आपल्या पाठीमाग आहे. रोहित चिकना दिसतोय.
तुषार.
रोहित की तुषार? तुषार तुषार, वा वा.
मैं भी सोच रहा है रोहित कौन है. जास्त नाही चढायचे, दोन मिनिटं गाडी करायची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गुरु ब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीप हिंदवी साम्राज्य संस्थापक मुघल जन संहारक श्रीमान योगी योगीराज बुद्धिवंत कीर्तिवंत कुलवंत नीतिवंत धनवंत सामर्थ्यवंत धर्मधुरंधर श्रीमंत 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 महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
तर मित्रमंडळींनो, आपण इथं आता जस्ट आरोळी दिलेली आहे महाराजांची आणि महाराजांचं आपली आपल्या महाराजांची मूर्ती इथं मस्त आपल्याला दिसते. बघा किती छान.
त्यांची
हा किल्ले राजहंसगड उर्फ येळूरगड. तर येळूरगड ह्याचं जुनं नाव कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील बेळगाव तालुक्यातील येळूर गावी, म्हणजे जर हे खालचं तुम्ही गाव बघितलं का नाही येळूर गाव, तर येळूर या गावी टेकडीवर अतिशय सुंदर असा राजहंस उभा आहे. म्हणजे तिथने त्या येळूर गावापासून बरोबर चार किलोमीटरवरती अतिशय सुंदर असा किल्ला उभा आहे. बेळगावपासून <clears throat> किल्ले राजहंसगड साधारण अठरा ते वीस किलोमीटर आहे. काय तर त्या येळूर गावापासून बरोबर चार किलोमीटरवरती अतिशय सुंदर असा किल्ला उभा आहे. बेळगावपासून <clears throat> किल्ले राजहंसगड साधारण अठरा ते वीस किलोमीटर आहे. गाडी मार्ग असल्याने एकदम सहजपणे गडावर पोहोचता येते. गडाचा उपयोग गोवा आणि कारवारमध्ये होणाऱ्या व्यापारावर आणि शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला होता. बेंगलोर महामार्गावरून सहजपणे किल्ला नजरेस पडतो. म्हणजे आपण बेंगलोर महामार्ग बघितला पाठीमागे, तर तिथनं आपल्याला सहजपणे किल्ला नजरेस पडतो. किल्ल्याची तटबंदी मजबूत आहे. आजही चहू बाजूने जर बघायला गेलं तर चहू बाजूने तटबंदी आणि बुरुज आहेत. टेकडीवर पोचल्यावर आपण भव्य गोमुखी प्रवेशद्वारातून गडावर प्रवेश करतो. मगाशी तुम्ही बघितलं गोमुखी प्रवेशद्वार आहे, तिथनं गडावरती प्रवेश केला. आणि शिवालय आहे, म्हणजे शिवाचं एक मंदिर आहे, तर तुम्ही बघितलंच असेल ते शिवाचं मंदिर. पाण्याची टाकी पण आहे. सर्व बाजूने तटबंदीवरून चालता येते. धान्याच्या कोठारा सारखी वस्तू आहे. आणि स्थानिक असे सांगतात की गडावरून बेळगाव किल्ल्यापर्यंत एक भुयार आहे.
गडावरून बेळगाव किल्ल्यापर्यंत एक भुयार आहे, तर त्या गडावरून बेळगाव परिसर दिसतो. चैत्र महिन्याच्या गडावर यात्रा असते. चैत्र महिना असतो की नाही, तेव्हा यात्रा भरते आपल्या या राजहंस गडावरती. तर बघायला गेलं तर किल्ल्याची उभारणी सौंदत्तीचे रट्ट राजे, सौंदत्तीचे आपले सौंदर्य यल्लमा आहे की नाही, त्या जिल्ह्यातले सो रट्ट राजे इसवी सन बाराशे दहा बाराशे पन्नास या कालावधीत केली. गडाचे नूतनीकरण पंधराव्या शतकाच्या सुरुवातीला आदिलशाही सरदार असद खान लारी याने केले. काय गडाने चालुक्य, बहुमनी, कदंब, मराठा, पेशवे, हैदर, टिपू आणि ब्रिटिश यांच्या राजवटी पाहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोल्हापूर बेळगाव परिसरावर जरब बसवण्यासाठी आठ किल्ले मजबूत केले. त्यापैकी हा किल्ला राजहंसगड. पहिला किल्ला आहे तो सामानगड, दुसरा किल्ला आहे तो महिपालगड, तिसरा किल्ला आहे तो गंधर्वगड, चौथा कलानिधीगड, पाचवा पारगड, सहावा वल्लभगड, सातवा राजहंसगड आणि आठवा भीमगड. गडावर तीन ऐतिहासिक लढाया झाल्या आहेत. सावनूरचा नवाब विरुद्ध पेशवे, टिपू सुलतान विरुद्ध पेशवे, भीमगडाचे सैनिक विरुद्ध राजहंसगडाचे सैनिक. तर असं हा अशी माहिती तुम्हाला दिली आहे. तर धन्यवाद.